राजयुवा प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025साठी मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. नमस्कार. मी सौ धनश्री शैलेंद्र गुरव, राहणार नवी मुंबई. माझ्या कवितेचे शीर्षक आहे, देवा मला पाहायचंय तुला. जगाच्या शिल्पकारा हे जगन्नाथा, तुझ्या चरणी नमविते माथा. जगाच्या शिल्पकारा हे जगन्नाथा, तुझ्या चरणी नमविते माथा. सकळ रूपाने जन भजती तुला, म्हणून देवा मला पाहायचंय तुला. सकळ रूपाने जन भजती तुला, म्हणून देवा मला पाहायचंय तुला. बुद्धिबळाच्या सारीपटावर प्याद मांडणारा तू, बुद्धिबळाच्या सारीपटावर प्याद मांडणारा तू, जीवन मरणाच्या वनवेवरचा ड्रायव्हरही तूच, जीवन मरणाच्या वनवेवरचा ड्रायव्हरही तूच. विघ्नांचा हरण करणारा विघ्नहर्ता म्हणतात तुला, विघ्नांचा हरण करणारा विघ्नहर्ता म्हणतात तुला. म्हणून देवा मला पाहायचंय तुला, म्हणून देवा मला पाहायचंय तुला. सृष्टीच्या या रचनेमध्ये कलाकृती उत्तम ती मानव, सृष्टीच्या या रचनेमध्ये कलाकृती उत्तम ती मानव. दुःखाशिवाय सुख कवडी मोलाचे म्हणून निर्मिलेस दानव, दुःखाशिवाय सुख कवडी मोलाचे म्हणून निर्मिलेस दानव. अखेर पापांचा नाश करण्या जन जागविती तुझला, अखेर पापांचा नाश करण्या जन जागविती तुझला. म्हणून देवा मला पाहायचंय तुला, म्हणून देवा मला पाहायचंय तुला. जात धर्म पंथ, जात धर्म पंथ तशी रूप आणि नावं तुझी अनेक. जात धर्म पंथ तशी रूप आणि नावं तुझी अनेक. तरीही या विश्वाचा मालक तू एक, तरीही या विश्वाचा मालक तू एक. किमयागार आहेस तू मोठा, किमयागार आहेस तू मोठा, अगाध तुझ्या लीला. किमयागार आहेस तू मोठा, अगाध तुझ्या लीला. म्हणूनच देवा मला पाहायचंय तुला, म्हणूनच देवा मला पाहायचंय तुला. जगाच्या या अथांग सागरात, जगाच्या या अथांग सागरात कुठे आहे रे तुझी नाव? जगाच्या या अथांग सागरात कुठे आहे तुझी नाव? कुठे आहे तुझं ते अजब गाव? परिपूर्ण मानव मी अजूनही नाही पाहिला, परिपूर्ण मानव मी अजूनही नाही पाहिला. म्हणून देवा मला पाहायचंय तुला, म्हणून देवा मला पाहायचंय तुला. धन्यवाद.